नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज बुद्धीच्या देवतेचं त्या ठिकाणी आगमन होतंय आणि आजच्या या दिवशी आपण अभ्यास मित्रच्या सर्व जे काही बॅचेस आहेत, सर्व जे काही कोर्स आहेत, त्या कोर्सेसवर आपण स्पेशल ऑफर जी आहे ती या ठिकाणी ठेवलेली आहे. बघा, सर्व कोर्सेसवर तुम्हाला आजच्या या दिवशी 20% डिस्काउंट जे आहे ते सर्व बॅचेसवर मिळणार आहे. म्हणजे तुम्ही आजच्या दिवशी राज्यसेवेची फाउंडेशन बॅच घ्या किंवा पूर्वपरीक्षेची बॅच घ्या, कंबाईन असेल किंवा घटक मुख्य असेल, कंबाईन घटक मुख्य असेल किंवा आपल्या नोट्स असतील, टेस्ट सिरीज असेल, तुम्ही आज काहीही घेऊ शकता. आज या प्रत्येक अभ्यास मित्राच्या बॅचवर तुम्हाला 20% डिस्काउंट जे आहे ते त्या ठिकाणी मिळणार आहे. मग तुम्हाला हे जे काही डिस्काउंट आहे ते कसं मिळवायचं आहे, तर त्यासाठी काही कुपन कोड आहेत. आता इथे तुम्हाला वेगवेगळे कुपन कोड दिले आहेत, यापैकी तुम्ही कोणताही कुपन कोड वापरू शकता आणि हे डिस्काउंट जे आहे ते मिळवू शकता किंवा या नंबरवर कॉन्टॅक्ट सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. आता डिस्काउंट कुपन जे आहे ते या बॅचेस वर कसं मिळवायचं हे एक मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगून देतो. बऱ्याच जणांना माहिती आहे, मात्र जे नवीन आहे, ज्यांना बॅचेस घ्यायचे, ज्यांना माहिती नाही त्यांना हे या ठिकाणी कळून जाईल. लक्षात घ्या की डिस्काउंट मिळवण्यासाठी कुपन कोड कसा अप्लाय करायचा आहे तो भाग आपण या ठिकाणी पाहूयात. सगळ्यात आधी तुम्हाला आपलं अभ्यास मित्र नावाचं ॲप्लिकेशन जे आहे ते प्ले स्टोअरवरून त्या ठिकाणी इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा नंबर टाकून लॉग इन करायचा आहे आणि नंबर वगैरे टाकून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इकडे हे पेज ओपन होईल, जिथे तुम्हाला होम, बॅचेस आणि स्टोअर नावाचं ऑप्शन दिसेल. तुम्हाला या स्टोअरवर क्लिक करायचं आहे. स्टोअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बॅचेस दिसायला लागतील. जी बॅच घ्यायची त्या बॅचवर टॅप करा आणि मग खाली जर आपण बघितलं तर इकडे बाय नावचं ऑप्शन येईल, त्या बाय नाववर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इकडे तुम्ही जर खाली स्क्रोल करत आलात तर इकडे तुम्हाला have a coupon code apply here नावाचा ब्ल्यू कलरमध्ये ऑप्शन दिसेल. म्हणजे प्राइसिंग डिटेल्सच्या तिथे तुम्हाला have a coupon code apply here नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मग तुम्ही कोणत्याही टीचरचा जो काही कुपन कोड आहे तो वापरू शकता. आपला कुपन कोड आहे कॅपिटलमध्ये MW101 नावाचा हा कुपन कोड तुम्ही वापरू शकता आणि अप्लाय करू शकता. तुम्हाला आजच्या दिवशी इन्स्टंट 20% डिस्काउंट जे आहे ते मिळून जाणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. आणि मग तुम्ही इकडे बाय now करू शकता. बाय now केल्यानंतर मग तुम्हाला जो काही आपल्या बॅचेस आहेत त्या बॅचेसमधला कंटेंट जो आहे तो त्या ठिकाणी ओपन होऊन जाईल. बघा, इकडे कंटेंटमध्ये तुम्हाला टाइम टेबल दिलं जातं, सिलेबस तुम्हाला इकडे मिळून जाईल, नोट्स मिळून जातील, मग बाकी जे काही लेक्चर्स वगैरे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी त्या त्या बॅचमध्ये ज्या ज्या काही तुम्हाला बाबी दिल्या आहेत त्या त्या सगळ्या तुम्हाला तिथं कंटेंटमध्ये दिसायला लागतील. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, हे कुपन कोड जे आहे ते इथं अप्लाय करू शकता. लक्षात घ्या, कॅपिटलमध्ये टाकायचे, कसल्याही स्पेसमध्ये वगैरे मध्ये त्या ठिकाणी कुपन कोडमध्ये द्यायचं नाही. ओके, तर हा भाग इथं लक्षात घ्यायचा. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, आजच्या दिवशी अभ्यास मित्राच्या सर्व बॅचेसवर 20% डिस्काउंट जे आहे ते मिळवू शकता. लक्षात घ्या. अधिक माहितीसाठी इकडे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे, त्यावर सुद्धा कॉल करू शकता किंवा या पद्धतीने जरी तुम्ही गेलात प्रवेश घेण्यासाठी तर तुमचा प्रवेश जो आहे तो त्या ठिकाणी होऊन जाईल, लक्षात घ्या. ठीक आहे, तर या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं ही जी काही ऑफर आहे ती तुमच्यासाठी, तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच हा व्हिडिओ जो आहे तो आपण या ठिकाणी बनवलेला आहे. सर्वांना परत एकदा गणेश चतुर्थीच्या खूप खूप त्या ठिकाणी शुभेच्छा. येणाऱ्या वर्षामध्ये सगळ्यांची काही स्वप्न आहेत, म्हणजे ह्या एक्झाममध्ये तुमची काही स्वप्न आहेत ती नक्कीच त्या ठिकाणी पूर्ण होतील. आणि थांबूयात, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.